मंडळी, दोन सक्के मावस भाऊ, दोघे एकाच खोलीत राहायचे. दोघांनाही ऑनलाईन गेम खेळण्याची सवय. यात एकाने लाखभर रुपये जिंकले, त्याच खात्यातून दुसऱ्याने पन्नास हजार गेममध्ये गमावले. याचा दुसऱ्या भावाला राग आला. ऑनलाईन गेममध्ये जिंकलेल्या एक लाखांपैकी मावस भावाच्या खेळण्याने पन्नास हजार रुपये गमवावे लागले. या रागातून अवघ्या सतरा वर्षीय लहान मावस भावानेच रोज एकाच डब्यात जेवणाऱ्या एकोणीस वर्षीय प्रदीप निपटेची हत्या केली. आहे की नाही भयानक प्रकार? नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे या घटनेत प्रदीप विश्वनाथ निपटे वय वर्ष एकोणीस असं मयत झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. प्रदीप हा मूळचा बीड जिल्ह्यातील पिंपरखेड या गावातील रहिवासी होता. तो शिक्षण घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा वर्षांपासून राहतो. शहरातील एका नामांकित महाविद्यालयात तो बीएससीचं शिक्षण घेत होता. उस्मानपुरातील रेड कॉलनीत तो चार मित्रांसोबत भाड्याची खोली घेऊन राहत होता. यात त्याचे दोन नातेवाईक होते. मंगळवारी दिनांक चौदा जानेवारी रोजी सायंकाळी सर्व रूम पार्टनर हे वेगवेगळ्या कामानिमित्त बाहेर होते. रात्री दहा वाजायच्या सुमारास रूम पार्टनर रूमवर परतल्यानंतर रूममध्ये प्रदीप हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. या प्रकरणी उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोलीस उपायुक्त बगाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार pradip nipte हा मित्रांसह भाड्याच्या माडा कॉलनी भागात राहत होता. चौदा जानेवारीला संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी सहा ते साडेनऊच्या दरम्यान तो एकटा असल्याची संधी साधत धारदार शस्त्रानं त्याच्यावर सतरा वार करत खून करण्यात आला होता. कोणताही पुरावा नसल्यानं या क्लिष्ट गुन्ह्याचा तपास करण्यासाठी सहा विशेष पथकांची स्थापना करण्यात आली होती. या पथकांनी रूममधील सहकाऱ्यांची देखील चौकशी केली असता त्यांना त्याच्या मावस भावावर संशय आला. या मावस भावाला आणि प्रदीपला ऑनलाईन एव्हिएटर नावाचा गेम खेळण्याची सवय होती. या गेममध्ये आरोपी मावस भावाने सुमारे एक लाख रुपये रक्कम जिंकली होती. मात्र प्रदीप हा त्यापैकी पन्नास हजार रुपये रक्कम याच गेममध्ये हरला होता. पन्नास हजार रुपयांच्या रकमेवरून त्या दोघांमध्ये वाद सुरू होता. खरं तर जिंकलेल्या एक लाख रुपयांपैकी पन्नास हजार रुपये प्रदीप हरल्याने अल्पवयीन मावस भावाला याचा राग आला. या कारणावरून गेल्या दोन महिन्यांपासून दोघांमध्ये वाद सुरू होते. पण दरम्यानच्या काळात प्रदीपचे महाविद्यालयात तरुणांसोबत खुन्नस देण्यावरून कडाक्याचं भांडण झालं होतं. यावरून मावस भावाने खुनाचा कट रचला. संक्रांतीच्या दिवशी प्रदीपचे दोन सहकारी झेरॉक्स काढण्यासाठी रूम बाहेर गेले होते. यावेळी मावस भाऊ आणि प्रदीप दोघेच रूममध्ये होते. यावेळी त्यांच्यात पुन्हा वाद झाल्यानं चाकूने तब्बल सतरा वार करून प्रदीपची हत्या करण्यात आली. प्रदीपचा मृत्यू झाल्यानंतर आरोपीने त्याला व्यवस्थित गादीवर झोपून अंगावर पांघरून टाकत प्रदीप झोपल्याचा बनाव केला. बरं, एवढे करून तो थांबला नाही तर त्यानं अगदी क्राईम सीन सारखा एखादा सीन तयार केला आणि चक्क पतंग उडवायला तो निघूनही गेला. बरं, प्रदीपचा खून केल्यानंतर मावस भाऊ हा पोलिसांसोबत घाटीतील शवविच्छेदन गृहात देखील आला होता. तो भाऊ वारल्याचं दुःख म्हणून सगळ्यांसमोर रडण्याचा अभिनय करत होता. विशेष म्हणजे त्याने मोबाईलवर भावाचे मिस you म्हणून स्टेटस सुद्धा टाकले होते. पण मंडळी, संशयित आरोपी मावस भावाला पोलिसांनी वारंवार चौकशीला बोलावलं होतं. त्यावेळी वेळोवेळी प्रदीपचे कॉलर उडवण्यावरून कॉलेजमध्ये भांडण झाल्याचं सांगत त्यांनीच त्याचा खून केल्याचं सांगितलं.
त्यामुळे पोलिसांना देखील त्या दिशेने तपास सुरू करावा लागला. मात्र मावस भाऊ वारंवार त्याचे जबाब बदलत असल्यानं पोलिसांचा त्याच्यावरचा संशय बळावला. त्यामुळे पोलिसांनी त्याला विश्वासात घेत चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला. म्हणजे आरोपी हा मूळचा पिंपरखेड जवळील बोरदेवी पोस्ट वडवणी जिल्हा बीड येथील रहिवासी असून सध्या तो म्हाडा कॉलनीमध्ये प्रदीप सोबत राहत होता. दहावीनंतर एनडीएची तयारी करण्यासाठी तो शहरात आला होता. त्याचे वडील शेतकरी आणि ऊसतोड कामगार आहेत. पण मंडळी, या हत्येचा उलगडा मोठ्या रोमांचकारी पद्धतीने झाला, कारण मारेकऱ्यानं पुरावे नष्ट करण्याचा सातत्यानं ऑनलाईन अभ्यास केला होता. पण पोलिसांना त्याच्या मोबाईलमध्ये दोघातील आर्थिक व्यवहार दिसले. त्यातच दोन वेळेस त्याच्या जबाबात तफावत दिसून आली. यासोबतच त्याला प्रदीप सोबतच्या झटापटीतील हाताच्या जखमेचं उत्तर देता आलं नव्हतं आणि मंगळवारी सायंकाळी मेस चालक डबा ठेवण्यासाठी गेला असता प्रदीप झोपलेला होता. घरात अंधार होता. मारेकरी घाईघाई हॉलमध्ये आला. पोलिसांना मात्र त्याने पहिल्यापासूनच तो बाहेर गेला होता असं सांगितलं होतं. त्यामुळे खरं तर पोलिसांचा त्याच्यावरचा संशय बळावला होता. त्यात प्रदीपचे दोन दिवसांपूर्वी महाविद्यालयात वाद झाले होते. त्याचं कारण सांगून पोलीस चौकशीला फाटे फोडता येतील हाही विचार आरोपीने केला होता. त्या दृष्टीने पोलीस तपास नेण्याचा प्रयत्न त्याने केला, पण तो प्रयत्न अखेर निष्फळ ठरला. पण ज्या पद्धतीनं आरोपीनं तपास भटकवण्याचा प्रयत्न केला किंवा त्याने खून केला त्यानुसार या आरोपी अल्पवयीन मावस भावाला सज्ञान समजावं यासाठी जिल्हा न्यायालयाला पत्र देणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त बगाटे यांनी दिली आहे. पण एकूणच कुणाला कधी कशाचा राग येईल आणि एखाद्याचा जीव घेईल हे सांगता येत नाही आहे. पण ही कोणत्या प्रकारची हिंसक प्रवृत्ती तरुण पोरांच्यात निर्माण व्हायला लागली देव जाणे. बाकी तुमचं ह्या सस्पेन्स थ्रिलर हत्येबद्दल नेमकं काय म्हणणं आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.